लोणंद नगरपंचायतीच्या वतीने मथुरा उत्तर प्रदेश येथे महाराष्ट्र संघातून खेळणाऱ्या मुलामुलींचा सत्कार संपन्न. लोणंद शहरात अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी लोणंद नगर पंचायतीच्या सभागृहात टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया संयुक्त विद्यमाने मथुरा उत्तर प्रदेश येथे घेण्यात आलेल्या राष्ट्रीय सहाव्या चौदा वर्षाखालील मुलामुलींचा महाराष्ट्र संघातून खेळल्याबद्दल नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख अतिथी नगरसेवक सागर शेळके पाटील यांच्या शुभ हस्ते ट्रॉफी पुष्पगुच्छ श्रीफळ शाल देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास युवा नेते सुनील यादव, प्रकाश ननवरे, विवेक ननवरे, प्रवीण ननवरे, नगरपंचायत महिला पुरुष कर्मचारी व ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
त्यामध्ये आपल्या जीवनामध्ये सुद्धा उंच ध्येय गाठण्यापर्यंत सहज पोहोचतात. तुम्हाला मी या खेळाडूंना या ठिकाणी लोणंद नगरपंचायतीच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. मला अपेक्षित आहे सुद्धा पुढच्या भारतीय खेळाच्या टेनिस क्रिकेटमध्ये यातली काही मुलं आपली खेळावी अशा सुद्धा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पालकांना सुद्धा त्यांचंही कौतुक करतो की आपण शुभदावर विश्वास ठेवला आणि मुलं इतक्या लांब पाठवली. कारण काय होतं, अलीकडं पालक अनसिक्युअर होतात मुलांबाबत. मध्ये सुद्धा आपण एक विश्वास दाखवून आपल्या मुलांना इतक्या लांब खेळायला पाठवलं, त्यामुळे मी तुमचंही कौतुक करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा लोणंद नगरीच्या वतीनं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. इथून पुढच्या काळात आपल्या चांगल्या प्रकारचा खेळ व्हावा आणि आपल्या शहराचं नाव एका चांगल्या उंचीवर आपण न्यावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सत्कार घ्यावा असं आम्हाला सगळ्या नगरसेवकांना वाटतंय, त्यामुळे आजचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. आणि या मुलांना लोणंद नगरीच्या वतीने मी पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि पुन्हा एकदा यांचं अभिनंदन पण करते. धन्यवाद.